नमस्कार, Marathi kitchen food चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. तर आज आपण नुसत्या सुगंधानेच खावासा वाटणारा ताज्या हिरव्या वाटणातील व्हेज पुलाव कसा बनवायचा याची रेसिपी बघणार आहोत. बनवायला अगदी सोपं आहे. आज हा पुलाव आपण कुकरमध्ये बनवतो आहे, त्यामुळे अगदी झटपटसुद्धा तयार होतो. एकदा नक्की ट्राय करून बघा. चला तर मग लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. तर पुलावसाठी इथे मी 1 कप बासमती तांदूळ घेतलेले आहे. तांदूळ स्वच्छ धुवून घ्यायचे 2 ते 3 पाण्याने आणि त्यानंतर हे तांदूळ आपल्याला बाजूला ठेवून द्यायचे आहे. याला खूप जास्त वेळ भिजत नाही ठेवायचे आहे. पुलावची बाकीची आपण तयारी करू तोपर्यंतच हे भिजतील. आता पुलावसाठी आपल्याला एक हिरवं जे वाटण आहे ते तयार करून घ्यायचं आहे. त्यासाठी इथे मी 7-8 लसूण पाकळ्या घेतलेल्या आहे, 1 इंच आलं घेतलं, 4 ते 5 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे. मिरच्या इथे थोड्याशा तिखट आहे त्यामुळे मी कमीच वापरलेले आहे. 10 ते 12 पुदिन्याची पानं घेतलेली आहे, 10-12 कढीपत्त्याची पानं घेतली आणि मूठभर इथे मी कोथिंबीर घेतलेली आहे. आता हे सगळं थोडंसं पाणी यामध्ये टाकून आपल्याला याचं वाटण तयार करून घ्यायचं आहे. बघा, हे हिरवं जे वाटण आहे हे आपलं रेडी झालेलं आहे. आता लगेचच आपण पुलाव बनवायला सुरुवात करूया. तर कुकरमध्ये 3 ते 4 टेबलस्पून तेल मी गरम करून घेते आहे. तेल छान गरम झालं, आता त्यामध्ये काही खडे मसाले टाकते आहे. 2 तेजपान घेतलेले आहे, 1 चमचा साधा जिरं इथे मी वापरलेला आहे, एक हिरवी वेलची, एक मोठी वेलची घेतलेली आहे आणि त्यानंतर 2 ते 3 दालचिनीचे तुकडे घेतले आहे. खडे मसाले आपल्याला तेलामध्ये टाकायचे आहे. त्यानंतर 2 मोठ्या आकाराचे कांदे लांब चिरून मी इथेच टाकून घेतलेले आहे. आता कांदा आपल्याला थोडासा सॉफ्ट करून घ्यायचा आहे, म्हणजे खूप जास्त परतवायचं नाहीये. बघा, कांद्याचा थोडासा रंग चेंज व्हायला लागलेला आहे. आता इथे जे हिरवं वाटण आपण तयार करून घेतलं होतं ते टाकून घ्यायचं आहे आणि हे वाटण 3-4 मिनिटं छान परतून घ्यायचं आहे, कारण या वाटणामध्ये सगळ्या वस्तू आपण कच्च्याच वाटल्या आहे, त्यामुळे इथे हे परतणं गरजेचं आहे. हे जे हिरवं वाटण आहे यामुळे पुलावला टेस्ट खूप छान येते. बघा, वाटण जे आहे ते परतून झालेलं आहे, याचा रंग थोडासा लाईट झालेला आहे. आता इथे चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं. त्यानंतर 1 चमचा धने पावडर टाकलेली आहे. बाकी कुठलेही मसाल्यांचा यामध्ये आपल्याला वापर करायचा नाहीये. एक मीडियम आकाराचा टोमॅटो मोठ्या पीसेसमध्ये कट करून टाकलेला आहे आणि त्यानंतर यामध्ये भाज्या टाकायच्या आहे. तर मी इथे फुलगोबी, बीन्स, गाजर आणि मटार घेतलेले आहे. तुम्ही तुमच्या आवडीच्या कुठल्याही भाज्या वापरू शकता. यामध्ये बटाटा, पनीरसुद्धा वापरता येईल. थोडंसं पाणी टाकून घेतलेलं आहे, म्हणजे मसालासुद्धा जळणार नाही आणि या भाज्या यामध्ये व्यवस्थित परतल्या जाईल. आता भाज्यासुद्धा 2 ते 3 मिनिटं छान परतून घ्यायच्या आहे. भाज्या परतून झालेल्या आहे. आता इथे जे तांदूळ आपण भिजत ठेवले होते त्यातलं पाणी काढून ते सुद्धा टाकून घ्यायचे आहे. सोबतच अर्धा चमचा मी गरम मसाला टाकून घेते आहे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आता हे तांदूळ हलक्या हाताने मिक्स करून घ्यायचे आहे या मसाल्यामध्ये.
बघा, तांदूळ छान मिक्स करून झालेले आहे. आता इथे पुलावसाठी आपल्याला गरम पाणी टाकून घ्यायचं आहे यामध्ये, म्हणजे पुलाव छान मोकळा आणि सुटसुटीत होतो. तर 1 कप मी तांदूळ घेतले होते, त्यासाठी 1.75 कप गरम पाणी टाकून घेते आहे. आता आपण जेवढे तांदूळ घेतले होते त्याच्या दुप्पट पाणी न टाकता थोडंसं कमी टाकायचं, म्हणजे पुलाव छान मोकळा आणि सुटसुटीत होतो. शिवाय आपण कुकरमध्ये सुद्धा करतो आहे, तांदूळ थोडेसे भिजले आहे त्यामुळे पाणी थोडंसं कमीच वापरायचं. पाणी टाकल्यानंतर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. या पाण्याला उकळी आणून घ्यायची आहे. इथे मी 1 चमचा तूपसुद्धा टाकून घेतलं, म्हणजे पुलावला टेस्ट छान येईल आणि अगदी थंडसुद्धा झाला पुलाव तरीसुद्धा तो सॉफ्टच राहील. आता याला छान उकळी आलेली आहे. कुकरचं झाकण आपल्याला लावून घ्यायचं आहे आणि मोठ्या गॅसवरती 2 शिट्ट्या काढून घ्यायच्या आहे. बघा, कुकरच्या इथे 2 शिट्ट्या झालेल्या आहे. कुकर छान थंड करून घ्यायचा. कुकर इथे थंड झालेला आहे. पुलाव आपण चेक करून घेऊया. तर पुलाव बघू शकता तुम्ही किती छान मोकळा आणि सुटसुटीत झालेला आहे. आता हा गरम आहे, थोडासा थंड झाला की हा अजून पुन्हा मोकळा होईल. तर हा गरमागरम पुलाव तुम्ही फोडणीच्या ताकाबरोबर, कढीबरोबर किंवा रायत्याबरोबरच सर्व करू शकता. मी इथे बुंदी रायत्याबरोबर हा पुलाव सर्व केलेला आहे. घरभर या पुलावचा सुगंध दरवळतो आहे. खायला सुद्धा खूप छान लागतो, अगदी झटपट तयार होतो. एकदा नक्की ट्राय करून बघा. रेसिपी कशी वाटली मला कॉमेंटमध्ये सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. मी भेटते तुम्हाला अशाच एका नवीन व्हिडिओबरोबर. तोपर्यंत धन्यवाद.